नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू बनवणार आहे मी. तर आपण आता रेसिपी बनवूया, चला पाहूया. लाडूसाठी आपण साहित्य बघतोय. बघा, साहित्य घेतले मी एक वाटी तीळ आणि थोडे शेंगदाणे, म्हणजे झालं सव्वा वाटी. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. गूळ घेतलाय सव्वा वाटी, म्हणजे जितकं आपण तीळ घेऊ, आता तीळ शेंगदाणा मिळून माझी सव्वा वाटी आहे आणि तितकंच मी गूळ घेतला आहे. त्यानंतर तूप घेतले मी. चला आता आपण पहिले तीळ भाजून घेऊया. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि गॅस चालू केला आहे. आता आपण यामध्ये तीळ भाजायचे आहेत. तीळ छान असे भाजायचे आहेत आपले, चांगले तडतड उडतात तोपर्यंत. आणि सतत हलवायचे आहेत. तर पाहू शकता तीळ बघा छान असे भाजले आहेत आणि छान असे उडत आहेत आणि असे फुलले पण आहेत. मस्त वास येतोय तोपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला. पाहू शकता अशा पद्धतीने भाजायचे. असा छान वास येतो तिळाचा, जास्त काळे करायचे नाहीत. आता आपले हे तीळ छान भाजून झालेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपण तीळ काढून घेतलेत एका ताटामध्ये. आता यामध्येच आपल्याला पाक करायचा आहे. आता हे शेंगदाणे थोडे कुटलेले आहेत आणि भाजलेले आहेत. माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते, मी तेच घेतलेले आहेत. आता आपण पाक बनवूया. तर मी कढईमध्ये तूप टाकून घेतले एक चम्मच. आता त्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. फक्त आपल्याला पाक बनवताना थोडी काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा नवीन कुणी असेल तर, आणि बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील, पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला आता आपण पाक बनवूया. तर बघा गूळ छान असा वितळून घेत घेतलेला आहे मी. सतत आपल्याला हा गूळ हलवायचा आहे. आपण जेव्हा पहिले तूप टाकलं होतं त्यामुळे बघा पाक हा आपल्या कढईला अजिबात चिटकत नाहीये. आणि पाहू शकता असा मस्त असं गूळ वितळला गेला आहे, छान असा फेस येतोय. आता आपण इथे काय करणार आहोत, अगदी थोडंसं म्हणजे दोन चमचे पाणी टाकायचं आहे आपल्याला. जे आपण पोहे खातो तसं ते चम्मच घ्यायचा आहे. पाक कसा दगडासारखा होऊ नये म्हणून.
अगर बिना पाण्याचा जर आपण पाक केला ना तर लाडू हे दगडासारखे असे कडक होतात. त्याच्यामुळे आपण थोडं तरी पाणी वापरायचं पाकामध्ये, त्याच्यामुळे लाडू छान होतात. ज्यांना दात नसतील ते सुद्धा तोडून खातील असे आपले हे लाडू होणार आहेत. आता मी थोडंसं आणखीन तूप टाकत आहे. तर इथे मी चमच्याने काढून घेत आहे. तर मी थोडं तूप टाकले. पाकाला शायनिंग खूप छान येते. आपला पाक हा चमकतो जरासा आणि लाडू पण छान बनतात, खायला टेस्ट पण लागतात, चवीला खूप छान लागतात लाडू. आपला पाक बघा छान तयार झालेला आहे. खूप जास्त कडक पाक करायचा नाहीये. आता मी पाक झालाय का नाही ते मला चेक करायचं आहे म्हणून तुम्हाला दाखवते. जर पाक झाला ते कसं समजायचं, त्याची गोळी झाली का समजायचं पाक झाला आहे म्हणून. पाहू शकता बघा अशी गोळी झालेली आहे म्हणजे लाडू छान वाळल्या जाणार आहेत. आता आपण यामध्ये आपले जे भाजलेले तीळ आहे, शेंगदाणे आहेत हे टाकायचे आहेत आणि गॅस हा बारीकच ठेवायचा. आता शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि पटापट आपण मिक्स करायचं आहे. गॅस जर तुम्ही फास्ट ठेवला तर पाक कसा एकदम कडक होईल म्हणून मध्यमच ठेवायचा, बारीक ठेवायचा. मी जे लाडू आता बनवले ते खूप छान झालेले आहेत. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. बघा छान मिक्स केलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि मी यामध्येच कढईमध्ये आता लाडू वाळून घेणार आहे. तर हे बघा हे मिश्रण मी घेतलेलं आहे आणि दोन एक लाडू वाळलेत, कारण माझा स्टँड आहे जे मोबाईलचा तो सारखा पडत होता, त्यामुळे इथे मी दाखवू शकले नाही. तसे वाळून घेत आहे मी. तर बघा लाडू मस्त झालेले आहेत. हाताला थोडंसं पाणी लावून लाडू वाळून घेतलेत. गरम असताना वाळायचे म्हणजे पटापट वाळल्या जातात. तर व्हिडिओ आवडला का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया. Bye bye.